नमस्कार. ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. सर्वसामान्यांना परवडण्याजोगा विमान प्रवास उपलब्ध करून द्यावा अशी मागणी खासदार नरेश म्हस्के यांनी संसदेत बोलताना केली. देशामध्ये ठिकठिकाणी पायलट ट्रेनिंग सेंटरची उभारणी करणे गरजेचं आहे. त्याचप्रमाणे एअर टॅक्सीचा वापर शेती, आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य क्षेत्रात प्रभावीपणे करा अशी सूचना खासदार नरेश म्हस्के यांनी केली आहे. सर्वसामान्यांसाठी परवडण्याजोगा विमान प्रवास, देशभरात पायलट ट्रेनिंग सेंटरची उभारणी, ड्रोन आणि एअर टॅक्सीचा वापर शेती आणि आपत्ती व्यवस्थापन आणि आरोग्य क्षेत्रात प्रभावीपणे करावा अशा सूचना त्यांनी केल्या. लहान मोठ्या विमानतळांवर वायफाय सेवा आणि दिव्यांगांसाठी विशेष उपाययोजना करावी अशी सूचना देखील खासदारांनी केली आहे. संसदेत विमान संबंधित वस्तू हितरक्षण विधेयक दोन हजार पंचवीस सादर करण्यात आलं. यावरील चर्चेमध्ये त्यांनी बोलताना ही सूचना केली. दोन हजार चौदामध्ये केवळ चौऱ्याहत्तर विमानतळं होती, पण आज ती संख्या एकशे सत्तावन्नपर्यंत पोहोचली आहे. डोमेस्टिक आणि आंतरराष्ट्रीय प्रवाशांची संख्या विक्रमी पातळीवर पोहोचली असून भारत आज जागतिक नागरी विमान वाहतूक नकाशावर एक महत्त्वाचा केंद्रबिंदू ठरत आहे. महिला पायलटची टक्केवारी देखील मोठ्या प्रमाणात वाढू लागली आहे. भारताने दोन हजार आठमध्ये केपटाऊन कन्व्होकेशनला मान्यता दिली. त्याचा उद्देश होता की विमान, हेलिकॉप्टर आणि इंजिन यासारख्या महागड्या उपकरणांवर वित्तीय हक्क आणि मालकी अधिकारांसाठी आंतरराष्ट्रीय कायदेशीर चौकट तयार करणं. पण यासाठी भारतात अजून कोणतंही स्पष्ट कायदेशीर रूप नव्हतं. संसदेत आता सादर झालेलं विधेयक हे कमतरता भरून काढेल असा विश्वास खासदारांनी व्यक्त केला.
भारत का नागरिक उड्डाण क्षेत्र केवल ऊंचाई नहीं छू रहा था, ये देश की आर्थिक, सामाजिक और वैश्विक छवि को नई दिशा दे रहा है. ये सब क्षेत्र भारत के लिए नया आत्मविश्वास और आत्मनिर्भरता का प्रतीक है. इसीलिए फिर से वापस ये जो अभी पिछले वक्ता ने जो शायरी की वही मैं वापस कर रहा हूं. जिंदगी की असली उड़ान बाकी है, जिंदगी के कई इम्तिहान अभी बाकी है, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो नापी है मुट्ठी भर जमीन हमने, अभी तो सारा आसमान बाकी है, अभी तो सारा आसमान बाकी है.
ठाणे पूर्व परिसरातील कोपरी येथील श्री धर्मवीर आनंद दिघे प्रतिष्ठानच्या चैत्र नवरात्रोत्सवात हिंदी भजन संध्येमध्ये भाविक तल्लीन झाले. जय माता दी, चलो बुलावा आया है, माता ने बुलाया है अशा भजनांमध्ये यावेळेस ठाणेकर नागरिक अक्षरशः तल्लीन झाल्याचं चित्र बघायला मिळालं. यावेळेस उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे यांच्या पत्नी लता एकनाथ शिंदे, शिवसेना पदाधिकारी प्रकाश कोटवानी यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. कोपरी परिसरातील संत तुकाराम महाराज मैदानात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पुढाकाराने चैत्र नवरात्रोत्सवाचं आयोजन करण्यात आलं आहे. या निमित्ताने सहस्त्रचंडी हवनात्मक नवकुंडीय महायज्ञाचं देखील आयोजन करण्यात आलं आहे. खंडेरायाच्या लग्नाला, आई एकविरा आई डोंगरावरी लल्लाटी भंडार, आई भवानी तुझ्या कृपेने, जय देवा श्री गणेशा अशा अनेक भक्तिमय गीतांचा नजराणा यावेळेस पेश करण्यात आला.
तव्हां सभिनी लाइ गरबे जी फरमाइश आहे, अचो हिकिड़ो राउंड गरबे जो। पंखीड़ा तूं उड़ में जाना बाबा गड़े रे, हो मां काली से मिलके कहना कर मां काली से मिलके कहना कर भोलेनाथ के, ओ शंभूनाथ के, भोलेनाथ के, ओ शंभूनाथ के। पार्वती बोली शंकर से सुनिए भोलेनाथ जी, रहना है हर एक जन्म में मुझे तुम्हारे साथ जी, वचन दीजिए ना छोड़ेंगे, वचन दीजिए ना छोड़ेंगे कभी हमारा हाथ जी। ओ शंभू ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंभूनाथ जी।
राज्यभरात परिवहन विभागाच्या जिथे जिथे जमिनी आहेत त्या बहुतेक जमिनींवर अतिक्रमण झाले आहेत. ते अतिक्रमण काढून टाकून तिथे कुंपण भिंत घालावी तसंच नामफलक लावण्यात यावा असे निर्देश परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी परिवहन विभागाला दिले आहेत. ते परिवहन आयुक्त कार्यालयात बोलावलेल्या परिवहन विभागाच्या आढावा बैठकीत बोलत होते. यावेळेस परिवहन आयुक्त विवेक भीमनवार आणि सर्व वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळेस बोलताना श्री सरनाईक यांनी राज्यभरात ठिकठिकाणी परिवहन विभागाच्या जमिनी आहेत. या जमिनींवर कित्येक वर्षांपासून अनधिकृत अतिक्रमण झाल्याचं दिसून येतं. याबाबत स्थानिक अधिकाऱ्यांनी सर्वेक्षण करून सदर जमिनी अतिक्रमणमुक्त करून आपल्या ताब्यात घ्याव्यात, तिथे कुंपण भिंती घालाव्यात.
परिवहन विभागाचा नामफलक त्या ठिकाणी लावावा अशा सूचना देखील त्यांनी दिल्या. या बैठकीमध्ये अधिकाऱ्यांच्या कामांचं मूल्यमापन, अकार्यकारी पदांची निर्मिती करणं, वायुवेग पथकाचा दैनंदिन अहवाल मागवून घेणं, मोटरवाहन अधिकाऱ्यांच्या पदनामासह कर्तव्य आणि जबाबदाऱ्या निश्चित करणे, विधी आणि सल्लागार पदांची निर्मिती करणं, महसूल वाढवणं अशा विविध विषयांवर चर्चा करण्यात आली.
C P Goenka International School, nurturing talent at young age for scholastics, sports and performing arts in global perspective. Proud to have world toppers and country toppers in tenth standard Cambridge examinations. Ranked the best emerging school by the Times of India for personality over percentage, C P Goenka is the intelligent choice.
Thane शहरातील भवानी ज्वेलर्सची प्रतिग्रॅम केवळ दोनशे पन्नास रुपयांची घडणावळ. सोने, चांदी, हिरे आणि प्लॅटिनमच्या आधुनिक आणि पारंपरिक दागिन्यांचं विश्वासार्ह दालन भवानी ज्वेलर्स, आईस फॅक्टरी, तलावपाळी, स्टेशन रोड, ठाणे आणि कल्याण लाल चौक येथेही भवानी ज्वेलर्स.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन दोन हजार बावीस तेवीस या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे. मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर दोन टक्के व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर property tax dot Thane city dot G O V dot in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
भव्य प्रतिष्ठानच्या माध्यमातून दरवर्षीप्रमाणे यंदाही चैत्र नवरात्रोत्सवाचा सण अतिशय उत्साहाने साजरा करण्यात येत आहे. उपमुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि खासदार नरेश म्हस्के यांच्या मार्गदर्शनाखाली श्री सचिन भोसले यांच्या पुढाकाराने गेल्या चार वर्षांपासून या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात येत आहे. नऊ दिवस या कार्यक्रमाच्या निमित्ताने विविध उपक्रम राबवण्यात येत आहे. याच कार्यक्रमाअंतर्गत पाचव्या दिवशी सायंकाळी सात ते दहा या वेळात क्रेझी फूड रंजिताच्या रंजिता पाटील या प्रमुख उपस्थित होत्या. तांदूळापासून बनवलेले पदार्थ ही संकल्पना घेऊन या निमित्ताने पाककला स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. अत्यंत रुचकर अशा प्रकारचे खाद्यपदार्थ यावेळेस महिलांनी बनवले होते. यावेळेस महिलांनी मोठ्या संख्येने कार्यक्रमाला उपस्थित राहून आनंद घेतला. सदर प्रसंगी भव्य प्रतिष्ठानचे सचिन मारुती भोसले यांनी सहकार्याबद्दल सगळ्यांचे आभार व्यक्त केले. सदर ठिकाणी देवीच्या दर्शनाला भाविक भक्त नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. वर्तकनगर येथील श्री साईनाथ सेवा समितीच्या वतीने रविवार दिनांक तीस मार्च ते रविवार दिनांक सहा एप्रिल या कालावधीमध्ये रामनवमी उत्सव आयोजित करण्यात आला आहे. या निमित्ताने विविध कार्यक्रमांचं आयोजन सध्या करण्यात येत आहे. रामनवमी उत्सवानिमित्त सहा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी काकड आरती, त्याचप्रमाणे ग्रंथ समाप्ती आणि रामजन्माचे काल्याचे कीर्तन, रामजन्म महाप्रसाद, सांज आरती आणि धूपारती आणि साईबाबांच्या पादुकांची पालखी मिरवणूक आदी कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. या कार्यक्रमात जास्तीत जास्त भाविकांनी सहभागी व्हावं असं आवाहन करण्यात आलं आहे. शॉप नंबर सोळा, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक nine eight two zero nine three nine four two zero. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.